रामकृष्ण हरी. हे अमृतधारा आहे. सर्दी, खोकला, डोकेदुखी, पोटदुखी ह्याच्यासाठी एकदम उत्तम आहे हे. हे दोन थेंब पाण्यामध्ये टाकून आपण घेऊ शकतात. ज्यांना ज्यांना कुणाला आवश्यकता आहे ह्याची, ते आमच्याशी संपर्क करू शकतात.
नमस्कार मित्रांनो, ही आहे अमृतधारा. ही अमृतधारा मला कंप्लीट सहा महिने झालं माझी सर्दी राहत नव्हती. तर ही अमृतधारा ज्या टायमिंगला मी घेतली, आपल्या कळसंबर गावचे आमचेच मित्र तसेच राम तांगडे यांच्याकडून ही एक छोटीशी बाटली घेतली. यातून एक सत्तरवाली पण आहे आणि शंभरवाली पण आहे. तर मी शंभरवाली घेतली, तर माझं अवघ्या तीन ते चार दिवसातच सर्दी पूर्ण नाहीशी झाली. धन्यवाद.